मग असाच प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला ना, 7 दिवस भागवत ऐकायचं, भागवत ऐकल्यानंतर फायदा काय आमच्या जीवनात? काय झालं बघा बाबूजी, द्वापार युगामध्ये माझ्या भगवंतांनी कृष्णानं अवतार घेतला आणि अवतार घेतल्यानंतर संपूर्ण अवतार कार्य करत असताना लक्ष देऊन ऐका, मध्ये कोणी उठू नका आणि विक्षेप करू नका. अवतार कार्य करत असताना संपूर्ण अवतार कार्य माझ्या भगवान कृष्ण कन्हैयानं केलं आणि अवतार कार्य संपल्यानंतर माझा भगवान कृष्ण कन्हैया निजधामाला जायचं ठरवलं. अरे देव जरी झाला तर त्याचा अवतार कार्य संपल्यानंतर देवाला सुद्धा या मृत्यू लोकामध्ये राहण्यासाठी परवानगी नाही. तुम्ही आम्ही तर सर्वसामान्य जीव आहे. पाहता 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 देव निजधामाला जाणार, कृष्ण निजधामाला जाणार, कृष्ण निजधामाला जाणार ही बातमी देवाचा लाडका भक्त अत्यंत सुखादुखामध्ये सतत झाडाच्या सावलीसारखा कृष्णासोबत राहणारा अत्यंत प्रिय उद्धवाच्या कानावर बातमी गेली. जशी ही बातमी उद्धवाच्या कानावर गेली ना, उद्धव असा बेचैन व्हायला लागला. उद्धवाला वाटलं आता जर माझा कृष्ण कन्हैया मला सोडून गेलाय ना, तर मग आम्ही दर्शन घ्यायचं कुणाचं, आम्ही भक्ती करायची कुणाची, आम्ही भजन पूजन कीर्तन करायचं कुणाचं, कथा करायची कुणाची. उद्धवाला बेचैन अवस्था झाली आणि उद्धव रडायला लागला, शोक करायला लागला. या जगतामध्ये जेवढी भक्त कृष्णाची म्हणून घेतात ना, या भक्तांनी कुणाच्या आश्रयावर जीवन जगायचं. एके दिवशी काय झालं बघा, उद्धवाच्या कानावर ही बातमी गेल्याबरोबर उद्धव देवाच्या जवळ गेला. उद्धवाला दुःख आवरलं नाही, शोक आवरला नाही. उद्धवानं जाणं आणि कृष्ण कन्हैयाचे पाय धरलं, जसे पाय धरले देवाला वाटलं उद्धव रोजच्या सारखं दर्शन घ्यायला आला असेल, घेत असेल दर्शन. पण उद्धव 2 मिनिटं झालं, 3 मिनिटं झालं, 5 मिनिटं झालं, 10 मिनिटं झालं, उद्धव काही कृष्णाच्या चरणावरून डोकंच बाजूला काढत नाही. कृष्णाला वाटलं आता उठेल मग उठेल, आता उठेल मग उठेल. उद्धव काही उठतच नाही, चरणावरचं डोकंच काढत नाही. काही कालांतरानं देवाला असा भास झाला की देवाचे पाय ओले झाल्यासारखे वाटले. अरे दादा, ते पाय कोणत्या पाण्यानं ओले झाले नव्हते, पाणी आणून ओले झाले नव्हते, तर साक्षात उद्धवाच्या डोळ्यातून जे दुःखाचे अश्रू आले होते ना, त्या दुःखाच्या अश्रूनं डोळ्यातल्या थेंबाने ते माझ्या देवाचे पाय ओले झाले होते. देवाला वाटलं माझे पाय ओले झाले म्हणून उद्धवाच्या दोन्ही हाताला धरलं आणि कृष्णाने उद्धवाला उचललं. तर पाहतात तर काय, उद्धवाच्या चेहऱ्याकडे दोन्ही डोळ्यामधून अश्रूच्या धारा आहेत. काय झालं रे उद्धवा, काय तुझ्यावर एवढं दुःख आलंय, काय संकट आलंय, काय नेमकं दुःख रे, एवढा शोक कशाचा करतोय? दादा, शास्त्राचा नियम आहे, दोन गोष्टी ठरलेल्या आहेत. ज्याचा ज्याचा जीवनामध्ये जास्त संयोग येतो ना तेवढाच वियोग ठरलेला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेवढं संयोगाचं सुख आहे तेवढंच वियोगाचं सुद्धा दुःख आहे. म्हणून जास्त एखाद्या व्यक्तीवर प्रेम करायचं नाही, जास्त लळा एखाद्या व्यक्तीला लावायचा नाही, एखाद्यासोबत जास्त घसट कधीच करायची नाही. आपल्या ज्याच्यावर लळा लागलेला आहे, आपलं ज्याच्यावर प्रेम बसलेलं आहे, ते व्यक्ती जर आपल्या विरोधात केली तर जीवनामध्ये त्याच्या इतकं दुःख आयुष्यात माणसाला दुसरं कोणतं होत नाही. म्हणून जास्त प्रेम कुणावर करायचं नाही, कामापुरतं. उद्धवाच्या जीवनामध्ये संयोग म्हटलं की योग आहे. महाराज, एखाद्याचं लग्न व्हावं, लग्न झाल्यानंतर पती पत्नीचा संसार सुखानं आणि आनंदानं चालावा. पतीचं इतकं पत्नीवर प्रेम असावं आणि त्या पत्नीचंही पतीवर तितकंच प्रेम असावं. गावातल्या सगळ्या लोकांमध्ये चर्चा असावी, अरे पती पत्नी बघितले, नवरा बायको बघितले, पण यांच्या घरासारखे नाहीतच. काय यांचा अलौकिक संसार आहे. अरे पती घरला आल्याशिवाय जर पत्नी जेवणाचा घास तोंडात घेत नाही, किती प्रेम म्हणावं लागेल त्या पत्नीचं पतीवर. पती झोपल्याशिवाय जी पत्नी झोपत नाही, किती प्रेम म्हणावं लागेल त्या पत्नीचं पतीवर. आणि पती सुद्धा कोणती गोष्ट करायची म्हटली तर पत्नीला विचारल्याशिवाय करत नाही, मग त्या पतीचं सुद्धा किती प्रेम असेल त्या पत्नीवर. इतका सुंदर संसार चालू आहे, इतकं एकमेकाचं एकमेकावर जास्त प्रेम आहे. पण दादा, जीवनामध्ये आयुष्यामध्ये जोडीदार म्हणून एकमेकासोबत राहणारे जर अर्ध्या आयुष्यामध्ये अचानक जर जीवनातला जोडीदार निघून गेला ना, जितका संयोग त्या व्यक्तीचा जीवनामध्ये प्राप्त झाला होता तितक्याच योगाचं दुःख त्या व्यक्तीला भोगावं लागतं. अरे एखाद्याची पत्नी अर्ध्या आयुष्यामध्ये सोडून गेली, ज्याची पत्नी अर्ध्या आयुष्यात सोडून गेली त्याला विचारा पत्नी गेल्याचं दुःख काय असतं. आणि एखाद्याचा पती जर अर्ध्या आयुष्यात सोडून गेला तर त्याच्या पत्नीला विचारा पती गेल्याचं दुःख काय असतं. दादा, याला वियोगाचं दुःख म्हणतात, वियोगाचं.
उद्धवाला सुद्धा वाटायला लागलं, देवा इतकी दिवस तुझ्या सहवासात आम्ही भक्ती केली ना देवा, परमार्थ भजन कीर्तन कथा तुझ्या सहवासात केलंय ना देवा, आणि आज जर तू आम्हाला सोडून जर निजधामाला जातोय ना देवा, हे काय बरोबर नाही देवा. नाही जाऊ देणार देवा, तुला नाही जाऊ देणार. देव म्हणतात उद्धवाला, अरे उद्धवा, अरे इथल्या लोकाचा नियम आहे बघ, या लोकाला मृत्यूलोक म्हणतात आणि याच लोकाला मरका लोक म्हणतात, मरका लोक. अरे इथे देव जरी झाले आणि ते संत जरी झाले आणि तर सर्वसामान्य जीव जरी झाला, ज्याचा जन्म झाला त्याला एक दिवस इथून जावं लागतं बरं काय उद्धवा. इथं राहण्यासाठी कोणी आलं नाही उद्धवा. उद्धव म्हणतो, अरे तू आमच्यासारखं तुझी संपूर्ण सत्ता आहे देवा, आणि काय आम्हाला उल्लू बनवतो रे, <laughs> जावं लागतं जावं लागतं. कृष्ण म्हटले, अरे उद्धवा, देव जरी झालो ना, अवतार कार्य संपल्यानंतर जावंच लागतं. शहाणी माणसं आपलं काम झाल्यानंतर जास्त काळ थांबत नसतात. आणि जी गायबानी असतात, जी येडी असतात ना, <laughs> काम झालं तरी 4 दिवस त्याच घरी मुक्काम टोकतात. शहाण्या माणसानं आपलं काम झालं की उभ्या पावली निघून जात जावं. देव म्हटले, माझं अवतार कार्य संपलंय आता उद्धवा, मला जावंच लागणार आहे. उद्धव आणखी ढसाढसा रडायला लागला आणि देवाच्या गळ्याला मिठी मारतोय, देवा नाही जाऊ देणार रे तुला, नाही जाऊ देणार. तू गेल्यानंतर येव देवा, तुला सांगतो बघ देवा, ऐक आता, हा तुझा जो लाडका भक्त उद्धव आहे ना, तुला जायचंय ना, जायचंय तुला निजधामाला जायचंय, पण एक आट आहे बघ देवा, तुला जर वैकुंठाला जायचं असेल, निजधामाला जायचं असेल तर ह्या उद्धवाला या मृत्यूलोकामध्ये ठेवू नको, उद्धवाला सुद्धा सोबत घेऊन तू वैकुंठाला जा. परत कृष्ण गालातले गालात हसले आणि उद्धवाला म्हटले, अरे उद्धवा, तुला काही डोक्याचा भाग काही आहे का नाही? इथल्या लोकाचा पहिला नियम सांगितला तुला, या लोकाला मृत्यूलोक म्हणतात, इथं ज्याचा जन्म झाला त्याला एक दिवस मरावं लागतं. हा पहिला नियम तुला मी सांगितला. आता या लोकाचा दुसरा नियम सांगतो, ऐक उद्धवा. ते म्हटला, काय देवा सांग बरं दुसरा नियम. अरे इथं फक्त येताना एकट्यानंच यावं लागतं आणि जाताना 10-5 जणाला घेऊन जावं लागतं, असंच ना? 10-5 जण येतात ना सोबत? सुमनबाई येतात, शाबास, वारे वागीन, <laughs> 10-5 जण सोबत येतात. अरे इथल्या लोकाचा नियम आहे हा. दुसरा नियम सांगतो उद्धव ऐक, इथं एकट्यानं एकट्यानंच यावं लागतं आणि जाताना एकट्यानंच जावं लागतं, एकट्यानं. अरे अंगावरचा करदोडा सुद्धा स्मशानभूमीमध्ये जर आपलं प्रेत गेलं ना, स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीला आलेली माणसं कुणाच्या तरी जुन्या माणसाच्या खिशामध्ये अडकुता असतो, अडकुता घेतात, अरे त्याचा करदोडा तोडा <laughs> म्हणणारी माणसं इथलीच असतात.
इथल्या लोकांचा नियम आहे उद्धवा, इथं कुणाचा मुलगा सोबत येत नाही. किती जिच्यावर आयुष्यभर प्रेम केलेली तुमची पत्नी असू द्या, जिचे सुखाचे चोचले आनंदाचे अश्रू जर तुमच्या डोळ्यात बघितलेले असू द्या, जिच्यासाठी तुम्ही रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काडं केलं, काबाड कष्ट केलं, ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, सगळ्याच्या टोप्या एकमेकाला घालू घालू सगळी संपत्ती कमवली, ज्यांच्यासाठी कमवून ठेवली ना, तुम्ही जर स्मशानामध्ये नेऊन चितेवर तुमचं प्रेत ठेवलं तर सगळी माणसं स्वार्थासाठी रडतात, सोबत कुणी येत नाही रे उद्धवा. आणि तू काय भाषा करतो? देवा तुला वैकुंठाला जायचं असलं तर मला घेऊन जा, नेता येणार नाही उद्धवा तुला. मग मात्र आणखी उद्धवाला दुःख व्हायला लागलं. मग तर मोठमोठ्यानं असे हुंदके देऊ देऊ उद्धव रडायला लागला. देवा याद राख देवा, आयुष्यभर तुझी भक्ती केली बघ देवा, आयुष्यभर तुझी पूजा अर्चा केलेली आहे. आता जर उद्धवाचा तू शब्द डावललास ना देवा, तू जर मला वैकुंठाला घेऊन गेला नाहीस ना देवा तुझ्यासोबत, तर हा उद्धव तुला जिवंत दिसणार नाही. मग मात्र माझ्या कृष्ण कन्हैयाला सुद्धा करुणा आली. देव म्हणतात, अरे उद्धवा, इतका काय आक्रोश करून घेतो रे तू, तुला माझ्या जाण्याचं इतकं कसं काय दुःख होतंय? देवा, अरे जीवनात भक्तीच केली असेल तर कृष्णाची केलेली आहे, जीवनात दर्शनच घेतलं असेल तर फक्त माझ्या जीवनात मी कृष्णाचं सोडून दुसऱ्याचं दर्शन घेतलं नाही देवा. सहवासच केला असेल तर तुझ्यासोबतच देवा, मैत्रीचं नातं टिकवलं असेल तर देवा फक्त तुझ्यासोबतच. अरे माझा कोणताही व्यवहार फक्त देवा तुझ्यासोबतचा व्यवहार आहे. तू जर मला सोडून जाशील तर माझं जीवन या मृत्यूलोकामध्ये ठेवून काय फायदा आहे, काय माझ्या जीवनाला अर्थ आहे, काय माझ्या जिंदगीला किंमत आहे? इतका उद्धवाचा आक्रोश बघितला आणि देव म्हटले, आता एक काम करतो, मला जावं लागणार आहे, अंतिम खरं आहे, तुला सोबत नेता येणार नाही हेही तितकंच खरं आहे, पण तुझ्यासाठी एक करू शकतो बघ. उद्धव म्हटले, काय करतो देवा? काही नाही, तुला जर मी जवळ असलेला भास जर व्हावा वाटत असेल, तुला माझ्या वियोगाचं दुःख होऊ नये असं वाटत असेल तर तुझ्यासाठी एक करतो, मी जरी निजधामाला गेलो पण माझं जे दिव्य तेज आहे ते या श्रीमद भागवत महापुराण ग्रंथामध्ये ठेवून जातो. जेव्हा जेव्हा तुला माझी आठवण येईल, जेव्हा जेव्हा मला तुला माझं दर्शन घेण्याची इच्छा होईल, जेव्हा जेव्हा तुला माझी कथा कीर्तन करण्याची इच्छा होईल, त्या त्यावेळेस एकच करत जा, श्रीमद भागवत महापुराण उघडत जा, त्याच्यामध्ये माझं दिव्य तेज आहे, श्रीमद भागवत पुराणाचं दर्शन घेत जा, माझ्या वियोगाचं दुःख तुझ्या जीवनामध्ये तुला कधीच होणार नाही.
म्हणून कृष्ण कन्हैयाला निजधामाला गेलेला नाही. माझा भगवान कृष्ण वैकुंठात गेला नाही. माझा भगवान कृष्ण सागरात गेला नाही, समुद्रात गेला नाही. अरे कृष्ण कन्हैया असेल कुठे? तर साक्षात या श्रीमद भागवत महापुराण ग्रंथामध्ये माझ्या कृष्ण कन्हैयाचं अस्तित्व आहे. तेनयं वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरये सेवना श्रवणा पाठा दर्शना पापनाशिनी. तेनयं वाङ्मयी मूर्ती, माझ्या भगवान कृष्ण कन्हैयाची वाङ्मयीन मूर्ती म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे.